ए पुढं.
वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दन देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गोरख जागकर सर्पदास अडभंग कानिपा मचिंद्राधा चौरंगी देवा नको भ्रतारी वडवड नागनाथाचा गरहनी नागनाथाची सखा भोगयता दशनाथ सीता. अवधूत चिंतन स्वामी श्री गुरुदेव सोमनाथ बाबा महाराज की, प्रभु रामचंद्र भगवान की. गजानना गजानना दर्शन देई भक्त जना. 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 दर्शन देई भक्त जना. दर्शन देई भक्त जना.
दर्शन देई भक्तना.
दर्शन देई भक्तना, दर्शन देई भक्तना.
गजानना रे गजानना, दर्शन देई भक्तना. गजानना रे गजानना, दर्शन देई भक्तना.
गजानना रे गजानना, दर्शन देई भक्तना. गजानना रे गजानना, दर्शन देई भक्तना.
पहिले नमन करू गणपतीला, दुसरे नमन सरस्वतीला, तिसरे नमन त्रित्रिगुणाला, चौथे नमन त्या चारी वेदाला, पाचवे नमन पाच पांडवाला, सहावे नमन द्रौपदीला, सातवे नमन राम लक्ष्मणाला, आठवे नमन काष्ट भैरवाला, नवे नमन खंड प्रथमीला, दहावे नमन दाही अवताराला आणि 11वे नमन त्या सरस्वती मातेला. एक एक तू एक शारदा. वंदन करतो मातोश्री. आम्हाला रसिकांच्या समोर लावणारा वगनाट्य येरवडा जेलचा कैदी, येरवडा जेलचा कैदी सत्तू मराठा अर्थात रक्तात रंगली भाऊबीज हा वगनाट्य लावणार तेव्हा आमच्या मुली आता नसून सुज्ञान हवन पंडितापुढे उत्तम काम करतील असा आम्हाला आशीर्वाद द्या.
<laughs> जगी सर्व सुखी याचा थोर आहे आणि विचारी म्हणा तू शोधून आहे.
गाव डुक्करपाड, जिल्हा रायगड, त्या ठिकाणी असणाऱ्या नागेश सावकाराचा जन्म झालेला आहे. वडील पारधीची असणारी सावकारकी ज्यावेळेस माझे असणारे पिता संपतराव सावकार त्यांच्याकडे होती आणि असणारे पिता मात्र ज्यावेळेस मरण पावले त्याच वेळेस असणारी सावकारकी मात्र नागेश सावकाराच्या हाती आल्यापासून असणारी सावकारकीचा धंदा चांगल्या प्रकारे चाललेला आहे. शेत जमीन जुमला पैसा अडका सर्व काही या सावकाराच्या हातामध्ये आहे. एवढाच नाही तर एक वेळेस असताना सावकार जर गावातून निघाला तर गोर गरिबा मात्र असताना दरवाजे बंद करतात, कारण तेवढाच हा आता रायगड जिल्हा मात्र मी मात्र युलावारी वाकवलेला आहे. ज्यावेळेस या नागेश सावकारचं नाव जर कुणी ऐकलं तर थरथर कापल्याशिवाय राहत नाहीये. बराच वेळ झालेला आहे, आपण ह्या ठिकाणी आहोत, परंतु मी एकटा नाहीये. माझे असताना मात्र दोन जोडदार आहे, काशा आणि येशा. ह्यांना भेटण्यासाठी समोरच्या अरण्याच्या मार्गाने गेलं पाहिजे, कारण ते हरामखोर मात्र दारूच्या धंद्यावरती जाऊन दारू पितात. त्या वेळ कशाला वेळ लावतात, काशा आणि येशाच्या शोधामध्ये गेला पाहिजे.
हॅलो. क्षणभंगुर नाही भरवसा, जीव हा पाण्याचा बुडबुडा. आणि ऐका आमचा संपूर्ण पत्ता. खेड तालुक्यात पुण्यवनाचा तीर्थमध्ये ते भीमाशंकर, त्यांच्या पायथ्यातून वाहत येणाऱ्या दोन नद्या, त्या नद्यांची नावे आहे भामा आणि भीमा. त्या ठिकाणी असणारं एक चिमुकलं गाव, त्या गावाचं नाव आहे भांबळे गाव. त्या भांबळे गावात सतू मराठ्यांचा, शिवा मराठ्याचा जन्म झाला. पुढील जन्माची ऐका आमची कहाणी. रायगड जिल्हा म्हणजे कोकण भाग आणि त्या कोकण भागामध्ये एक डुक्करभाट गाव आहे. त्या डुक्करभाट गावामध्ये माझी बहीण आहे, तिचं नाव आहे हिराताई. 4 वर्ष झालं हाच खून दरोडा करतो, समाजाची सेवा करतो. ताईच्या वाड्यावर अजून गेलो नाही. माझ्या मनात आलं आहे की आज उद्या रक्षाबंधन आहे, लहानसा भाऊ शिवा मराठा ह्याला घेऊन जातो आणि रक्षाबंधन आनंदाने साजरे करतो. शिवा,
सत्य मराठा याचा धाकटा भाऊ रघु मराठा म्हणतात. 4 दिवस झाले भाऊ घरी नाहीये, कुठे गेलाय काय तपास पण नाहीये. परंतु त्यांचा आपण शोध घेऊया, कोणत्या मार्गाने गेले कोणत्या नाहीये. दादा येतोय शोध घ्यायला.
अरे शिवा, मी तुलाच पाहत होतो, कुठे गेला होतास तो?
दादा 4 दिवस झाले तुम्ही कुठे गेले होतास? आम्ही तुमचा शोध घेतोय, 4 दिवस झाले.
शिवा, जनसेवा करीत होतोस. अरे काय परिस्थिती, एखाद्या गरीबाचं लग्न थांबलं तर या तो मराठीने रात्रोरात चोऱ्या करायच्या, सरपंचाच्या हातात द्यायचा आणि त्यांनी आपला म्हशीचा धंदा उभारायचा.
होय होय दादा,
एखादी शाळा पडली, रातोरात चोऱ्या करायच्या आणि पाटलाच्या हातात द्यायचा, त्यांनी आपली बिल्डिंग बांधायची. आणि या सतू मराठीची बायको आज शेतकऱ्याच्या घरामध्ये काम करते, कांदा खुरपीते, तीन जागी गाद्या बांधते, मुलांच्या अंगावर कपडे नाही, किंमत नाही. तो आमच्या माऊचा पाटील, माऊचा पाटील फितूर झाला. वडगाव मावळला चौकीवर बातमी दिली की सतू आमच्या माऊच्या डोंगरामध्ये आहे. सरपंच येणाऱ्या बायका बाया माणसाने मला भाकरून, दादा जागा सोड, माऊचा पाटील फितूर झाला. वडगाव मावळला चौकीवर बातमी दिली आहे. बाळ,
बोला.
माझ्या मनात आला आहे, 4 वर्ष झाला आहे हिराताईच्या वड्या गेलो नाही.
होय
हाच माझ्या मागे उद्योग, चोऱ्या आणि खून दरोडा. रक्षाबंधन करायला जायचं आहे.
चला पाहू हिराबाईकडं चला.
काय हुशारी साप आहे. नागेश सावकारच्या शेपटीला कोणी पाय दिला तर हा नागेश सावकार मात्र दंश केल्याशिवाय राहत नाहीये. एवढंच नाही, या नागेश सावकाराचा मात्र असताना व्याजानं पैसा देण्याचा धंदा आहे. परंतु आजपासून या नागेश सावकाराला व्याजानं पैसा देणं बंद केलेला आहे. <laughs> नागेश सावकार मात्र व्याजानं पैसा देतो, परंतु तो फक्त दोन अटीवरती. जर कुणाच्या मुलीचं लग्न असेल तर ती असणारी मुलगी मात्र हळदीच्या अंगाने या नागेश सावकाराच्या वाड्यात रात्र उजाडणार आहे. आणि दुसरी अट्ट, ज्या मुलाचं लग्न असेल त्या मुलाची असणारी बायको मात्र तिने पहिल्याच रात्री या नागेश सावकाराच्या रात्र उजाडली पाहिजे. तरच हा नागेश सावकार व्याजाने पैसा देतोय. अजून मात्र कोणी आला नाहीये. त्यासाठीच हीच असणारी बातमी मात्र काशा आणि यशाच्या कानावरती घालवतो आणि तिथून पुढे जर कोणी गिराईक जर लागायला आलं तर मात्र या नागेश सावकाराच्या जीवाला मात्र समाधान होणार आहे. तर वेळ कशाला, वेळ होताच काशा आणि यशाला बोलावून घेतोय. कोण आहे रे तिकडं?
कापून टाकीन. मला येशा म्हणतात, येशा नाव्याचा. मी त्या फाळक्यावाडीला गेलो, त्या दसऱ्याची दाढी केली.
यशा!
आणि त्यानंतर मला मारुती मामा म्हणला, अरे त्या दसऱ्याची दाढी केली, माझी केस काप. मी त्याची पैशाची दारू आणली. दादा, थोडी पे ना.
थोडी पे. यशा!
दादा, थोडी.
अरे, दारू पिऊन काय मरतोस का रे हरामखोरा?
दादा, दारूची तुला नाही अक्कल.
का रे?
दारू म्हणजे कोण आहे माहितीये का?
म्हणजे दारू पासून फार फायदा आहे म्हणायचा.
दादा, दारू ही गरीबाची मेवणी आहे.
म्हणजे?
हा, काय आहे?
थोडी पिली ना की मग बघ कशी जिंचांग जिचांग होते. हा.
अरे यशा, अरे तुम्हाला किती वेळा समजून सांगितलेलं आहे की दारूला स्पर्श करायचा नाही हरामखोरा.
हा. <laughs> दारू चांगली आहे दादा.
अरे यशा, असं दारूमुळे अनेकांचा प्रपंच उद्ध्वस्त झालेला आहे.
हा. माझं नाही झाला.
का रे?
माझा चांगला आहे.
म्हणजे दारूमुळे प्रपंच चांगला आहे?
दारू पेलं ना माझ्या घरी काहीच किरकिर होत नाही.
म्हणजे दारू प्या भांडण होत नाही?
माझी बायको बोलत नाही, पोर बोलत नाही, कोणच बोलत नाही.
कशामुळे रे?
कारण मी फकाट होऊन पडतो. दादा, दादा.
काय झालंय?
मी लय पेलं, तू पितो का?
नाही.
मग?
यशा, तू आलास आणि काशा कुठे आहे?
कशाला आला?
अरे त्या असताना चांभाराच्या काशाला बोलावून घे.
कशाला आला?
नाही.
भोसडीचा काशा येऊ दे त्याला.
कोण रे? बरोबर आहे.
एका ठोक्यात जीव घालवतो.
कोणाचा?
त्या काशाचा.
बोलावून घे.
कोंबडीच्या त्या.
कुणाला?
दादा, मी त्याला बोलतोय.
त्याला बोलतात.
तुला काय लागतं?
बरोबर आहे.
ऐक रे, मी थोडीशी पितो.
हे यशा, अरे दारू जास्त पिऊ नकोस.
दादा.
काय झालंय?
थोडीच राहिली.
तेवढी झाली, सकाळच्या कामच पडली पाहिजे.
थोडी पे, थोडी पे.
नाही.
यानं पे.
अरे दारू पित नाहीये.
नाही पेत.
होय.
हा.
त्याला बोलावून घे.
नाही आला, मी बघतो. ए काशा, माझा जोडीदार काशा. ए काशा, एक ये. काशा.
काशा, मी काशा आहे, चांभाराचं काम करतो. आता लोकांच्या चपला आणल्या, परंतु आता आहे ना माझ्या बुटाला सोल मारून घेतो. यशा.
ए, काशा.
हा.
अरे माझ्या भावा कुठे गेला होता रे?
हा.
कुठे गेला होता?
गेला होता सपनाकडे.
सपना. ए सपना कशी काय काय म्हणली तुला सपना?
अरे प्युअरचा माल दिलाय.
तुझा वय?
हा.
अरे मला बघ ना, तुला कसा लागतो, मला थोडा घे.
बघ बघ.
या, या, हा दगड लागला मला.
ए काशा,
चपला तर सांगू दे मला.
काय सांगणार, केव्हा सांगणार हराम करा.
हा.
अरे आपल्या चपलाचा संध्यासाठी वेळ नाहीये.
मग?
आज बराच दिवस झालेला आहे.
हा.
तुम्हाला दोघांना कामगिरी सांगितली होती.
काय करायचं?
पहिलं या असताना गावामध्ये जर कोणाला व्याजाला पैसा घ्यायचा असेल तर या नागेश सावकाराच्या जवळ भेटणार होता.
हा. हा. म्हणजे नागेश सावकार?
होय.
व्याजाने पैसा?
बरोबर आहे.
मलाच दे ना.
तुला कशासाठी रे?
मला बायको विकत घे.
बायको.
हो, त्याने पहिली बायको इकली म्हणून दुसरी करायची.
दुसरी करायची.
किती
हरामखोर, अरे एक बायको सांभाळताना तुम्हाला झालंय.
दादा. नाही, ती पहिली टिंगल करायची म्हणून दुसरी करायची.
ती कशासाठी?
ती आपली काहीतरी टाइमपास म्हणून. अयो,
टाइमपास कधी असतो?
बरोबर आहे.
टाइमपास कधी असतो?
कधी वेळ आहे.
अक्कल आहे का तुला? वेळ आहे.
बरोबर आहे.
टाइमपास संध्याकाळचा असतो.
येड्या भावाचा आहे.
येशा आणि काशा,
हा, त्याला काय होतं का, टाइमपास कधी असतो?
या ठिकाणा मात्र मी व्याजाने पैसा देणं बंद केलेला आहे.
हा.
त्यासाठी मला काहीतरी मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवायचा आहे.
हा. हे करू ना.
काय रे?
कार्यक्रम ठेवायचा ना.
चांगल्या चांगला कार्यक्रम ठेवायचा आहे.
आपल्या वाड्यावर आहे ना, मस्तपैकी ना मटण बनवायचं.
म्हणजे आपल्या ऑर्डर मोठा बनवायचा.
मी कोंबड्या चोरून आणतो.
म्हणजे गावामध्ये जाऊन तू कोंबड्या चोरू आणणार म्हणायचा.
हा.
कोणाच्या रे?
कुणाच्या कुणाच्या आणि
आम्ही कुणाच्या आणू?
तुम्ही चोरी करण्यामध्ये फार प्रगट म्हणायचं.
हा, खुराड्या चोरणार.
म्हणजे कोंबड्यांचं खुराड चोरणार आहात.
हा.
काही हरकत नाहीये.
तुम्ही फक्त रसा रसा खायचा, आम्ही मटण खाणार.
मटण तू मटण खायला जिवंत राशीन का रे हराम करा उद्या?
ओ दादा, मी काय म्हणतोय दादा, एक काम करा, याला मारू नका हो लय.
का रे?
याला मारू नका, तुमच्या बापासारखा आहे ना.
चांगला चांगला कार्यक्रम घेऊन यायचा आहे.
चांगला चांगला.
होय.
एक काम करू आपण.
का रे?
आपल्या वाड्यावर बाया नाचवायच्या.
अरे नासवायचा नाही हराम खोरा.
मग
या आता होय.
याच आता येतोय दमा.
का चढली का काय तुला लगेच?
दमा.
दमानी.
हा, थांबून घ्यावायचं.
ए, का रे?
अक्कल आहे का नाही तुम्हाला? हा, कार्यक्रम आणायचा, पैसा किती जाऊ?
पैसा किती दादा? नागेश सावकाराला पैशाची कमतरता नाहीये.
मी एक करतो, इट भटीवर जातो.
आणि
कातकऱ्याचा बेंड आणतो.
तसला नाही. अरे नागेश सावकार शोभेल असा चांगला चांगला कार्यक्रम करायचा.
कातकरणे बहिणीचा चांगला असतो.
कसं काय रे?
10ची 20ची टाकली ना रातभर धिंगाणा.
ए, तसला धिंगाणा करायचा नाही.
मग?
चांगला चांगला कार्यक्रम घेऊन ये.
तुम्ही काळजी करू नका.
आम्ही येतोय.
या सावकाश या, 9 महिन्यांनी या.
ए, असं नाही म्हणायचं त्यांना, 9 महिन्यांनी या.
हॅलो. हॅलो.
आहे ना?
हा, तुम्हाला आवाज लावायचा ना, तुम्ही जावा, तुम्ही जावा, आम्ही होतो तुमचं धीर.
मग
हॅलो.
आमच्या जोडीदाराला मारून मारून सोडलं तुम्ही. या.
तुम्ही जा ना,
जाऊ दे बाबा, ते आहे ते सुटायचं लायक.
जाऊन दे, मारून मारून देवर केलं.
हा मग हे जाऊ दे, चांगला चांगला कार्यक्रम आणू. चल पटकेने चल.
ए नाक्यावर जाऊ, चांगल्या चांगल्या बाया बघू, दोनच बघायच्या,
हा हा हा, दोनच बघायच्या पण चांगला बघायचा.
तुला एक आणि मला एक.
अयो आपल्या दोघांना.
हा
हॅलो.
हा बरं आहे, बरं आहे.
हॅलो.
आपली सखूबाई घे संग.
ऐका, चाललेल्या कार्यक्रमासाठी कैलासवासी भरत वजरकर आणि आमच्या सोमनाथ कला नाट्य मंडळाचा विनोदाचा बादशाह कैलासवासी बाळासाहेब वजरकर यांच्या स्मरणार्थ सावकार सरकार मंत्री आमदार राहुल भरतभाऊ वजरकर यांनी या चाललेल्या कार्यक्रमासाठी 501 रुपयाची देणगी दिली. बाबा कार्यक्रम चांगला चांगला करून दाखवा. त्यांनी 501 रुपये दिला तेव्हा सोमनाथ कला नाट्य मंडळ त्यांच्या ऋणी आहोत. धन्यवाद. त्याचप्रमाणे चाललेल्या कार्यक्रमासाठी उद्योजक काशीनाथ फाळके यांनी या चाललेल्या कार्यक्रमासाठी 101 रुपयाची देणगी दिली तेव्हा सोमनाथ कला नाट्य मंडळ त्यांच्या ऋणी आहोत.
ए
धन्यवाद.
ए
त्याचप्रमाणे चाललेल्या कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण विठ्ठल महाराज फाळके यांनी सुद्धा चाललेल्या कार्यक्रमाला 101 रुपयाची देणगी दिली तेव्हा सोमनाथ कला नाट्य मंडळ त्यांच्या ऋणी आहोत. धन्यवाद.
ए एक काम कर ना, मी काय म्हणतो ऐक, ते ऐक ऐक, ते भरत भाऊ आहे ना, भरत भाऊला म्हणा आम्हाला दोघांना भेटा ना, तुमच्याकडे काम आहे, सकाळची सोयपाणी होईल ना आपली.
ए जोडदार, आपण नाक्यावर जाऊ. हा भरत भाऊ कोणते
हा ते आता भरत भाऊ नाव पुकारलं ते तुला.
ते गेले
Hello hello check hello.
विमानात.
अयो ए चल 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 पटकेने.
ये कर बाया नाहीचा, बाईला बाई, ताईला ताई, आली तर सोडायची नाही.
हा हा हा, बाईला बाई, ताईला ताई. ए अरे चपलीने मार खाऊ ना.
हा, हे करायचं.
हे बघ, आपण चांगलं बोलल्याशिवाय ते आपल्याकडे येणार नाही.
हा.
हा, व्यवस्थित बोललं पाहिजे.
जेवण खाऊन तू याकडे कर.
बरं, ठीक आहे.
जेवण खाऊन तू याकडे सगळं.
चालेल चालेल.
मस्त पैकी गोड गोड गोड.
हा, जेवण खाऊन माळक करीन.
हा.
बाकीचा कार्यक्रम तुझ्या दारात.
मी एक करतो.
हा.
मी झोपायस पाठ पाठ त्यांना नाही.
हा हा, चल चल चल, तो पाठ.
सुस्वागतम, सुस्वागतम.